नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण van vibhag bharti दोन हजार तेवीस याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, वन विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती आणि त्याच्या परीक्षा पण झालेल्या आहे. तर आता वनरक्षक हे पद सोडून बाकी सर्व पदाची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ऑनलाईन परीक्षेचे आधारे गुणवत्ता यादी प्रसिद्ध. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला आहे त्याची गुणवत्ता यादी मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी पदाचे नाव दिलेलं आहे आणि तुम्ही ज्या डिव्हिजनमध्ये अर्ज भरलेला असेल त्या डिव्हिजनचं नाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पदानुसार अकाउंट आणि सर्वेयर. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, वनरक्षक सोडून सर्व पदाची गुणवत्ता यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. फक्त वनरक्षकचा निकाल जो आहे तो नऊ जानेवारीनंतर आपल्याला माहिती पडेलच. तर बघा, ही वेबसाईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्हाला संपूर्ण निकाल पी डी एफ डाउनलोड करता येणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही पदाचे नाव चेक करायचे, higher grade steno, lower grade steno, तसेच junior engineering civil, senior statistical assistant, junior statistical assistant. ठीक आहे, नंतर या ठिकाणी अकाउंट, नंतर या ठिकाणी लेखापाल, नंतर या ठिकाणी सर्वेयर. ठीक आहे, तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल विभागानुसार या ठिकाणी दिलेला आहे, अमरावती, यवतमाळ, औरंगाबाद, धुळे, नाशिक, ठाणे, त्याची पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायची. या ठिकाणी डाउनलोडचं ऑप्शन दिलेलं आहे, या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आपण या ठिकाणी अकाउंट अमरावती म्हणजे लेखापाल अमरावती याची पी डी एफ डाउनलोड करू. मित्रांनो, हे डाउनलोडचं ऑप्शन आहे, या डाउनलोडवर क्लिक करायचं आणि ते पी डी एफ जे आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, account group C merit list of the basic of computer based examination Amravati circle. तर अमरावती सर्कलची संपूर्ण मेरिट लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तुमचा दोनशे मार्क्सचा पेपर होता आणि ज्या विद्यार्थ्यांना हायेस्ट मार्क्स मिळालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे, म्हणजे गुणवत्ता यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. म्हणजे दोनशे मार्क सर्वात जास्त कोणाला मिळालेले आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुमचा पार्टिसिपंट I D दिलेला आहे, तुमचं नाव या ठिकाणी, जेंडर, कॅटेगरी आणि तुमचं काही आरक्षण असेल तर आरक्षणाचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे आणि तुम्हाला दोनशेपैकी किती मार्क्स मिळालेले आहे तुम्ही पाहू शकता. हायेस्ट मार्क एकशे ऐंशी आहे मिलिंद साबळे या विद्यार्थ्याला. नंतर आहे खरात एकशे अठ्याहत्तर, एकशे अठ्याहत्तरवाले दोन आहे. मित्रांनो, संपूर्ण गुणवत्ता यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, संपूर्ण मित्रांनो यादी तुम्हाला पाहावं लागेल. तुम्हाला एक्झाममध्ये एक्झॅक्ट किती मार्क्स मिळालेले आहे तुम्ही रिस्पॉन्स शीट तपासल्यानंतर हे तुम्हाला या ठिकाणी माहिती होणार आहे. संपूर्ण मित्रांनो पी डी एफ तुम्हाला पदानुसार आणि विभागानुसार डाउनलोड करावे लागेल. संपूर्ण पी डी एफ त्यांच्या साईटवर अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, तर आता याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तारीख जी आहे मित्रांनो एकतीस डिसेंबरच्या अगोदर होणार होते, पण सध्या याचं अपडेट अजूनही यायचं आहे. त्याबाबत काही अपडेट आले त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच, त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा.
तर बघा मित्रांनो, ही वेबसाईट दिलेली आहे. या साईटवरून तुम्हाला संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करायची आहे. आपलं पदाचं नाव व्यवस्थित चेक करायचं, तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज भरला असेल तो जिल्हा व्यवस्थित चेक करायचा आणि त्यासमोर जे डाउनलोडचं ऑप्शन दिलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून आपली पी डी एफ, आपली पदाची पी डी एफ या ठिकाणी डाउनलोड करावी लागेल. तुम्हाला यामध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे पाहता येणार आहे. हायेस्ट मार्क्स कोणत्याही विद्यार्थ्याला मिळालेले आहे हे पण तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायची लिंक लागत असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करायची लिंक शेअर करून टाकेल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.